मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची आज पुण्यात एक बैठक पार पडली आणि या बैठकीला महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेनेचे उपाध्यक्ष Ramesh Pardeshi म्हणजेच Munshi पॅटर्नचे प्रसिद्ध अभिनेते Pityabhai हे स्वतः होते. आणि या बैठकीत नेमकं काय झालं Pityabhai, आणि अशी एक चर्चा आहे की तुम्हाला खडसवलं, तुमच्यावर Raj Thackeray नाराज झाले, असं काही झालं का?
अरे बापरे, हे कुठं कधी घडलं, कुठं? अहो, असं काही नाही घडलेलं. मुळात एकतर ही अतिशय आमच्या संघटनेची पक्षांतर्गत बैठक होती, जी शाखाध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष, विभाग अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांची, आणि ती इतकी गोपनीय होती कारण आम्ही, तुम्ही मला वाटतं तिथं होतात, कारण पत्रकारांनाही आत यायला तिकडे मज्जाव होता. आम्ही आमचे फोन पण खाली स्विच ऑफ करून ठेवले होते. त्यामुळं तिथं काय घडलं आतमध्ये किंवा काय बोलले ते असं बाहेर मुळात असं कसं काय आले, काहीतरी चुकीचं आलंय, कारण असं तिथं काही घडलेलं नाही.
काय घडलं मग नेमकं?
नाही, माननीय राजसाहेबांनी ही बैठक ही निवडणुकाच्या अनुषंगाने आता ज्या याद्या आहेत त्याच्यावरती काम करायचं, त्याच्यासाठी जे BLO नेमायचे असं सांगितलं होतं, त्या याद्या कोणी कोणी दिल्या आणि कोणी कोणी नाही दिल्या ह्याच्यासाठीची ही बैठक होती. आणि मग त्याच्यातले जे दिल्या त्यांना त्यांनी वाग्य त्यांच्या त्यांनी व्हेरीफाय केलं दिलेल्यांचं, ज्यांनी नाही दिल्या त्यांना थोडंसं ॲग्रेसिव्हली सांगितलं साहेबांनी हे नाही चालणार. आता माननीय राजसाहेब हे आमचे कुटुंब प्रमुख आहेत, मनसे या पक्षाचे सर्वे सर्व आहेत, त्यामुळं जर आम्ही काम नाही केलं एक शाखाध्यक्ष म्हणून किंवा एक मनसैनिक म्हणून काम चुकारपणा केला तर तो बोलण्याचा त्यांना पूर्णपणे अधिकार आहे. तर त्या ठाकरी भाषेत त्यांनी थोडंसं तेवढंच सांगितलं की हे काम व्यवस्थित झालं पाहिजे, जर व्यवस्थित नाही झालं तर आपण निवडणुकांना सामोरं जाणार कसं, आणि नुसतं निवडणुकांना सामोरं जाऊ पण निवडणुका जर जिंकायच्या असतील तर आपल्याला ह्याच्यावर काम करायला लागेल. बस हा इतकाच इतका सोपा विषय होता. पण मुळात हे तुमच्याकडे मीडियाकडे हे आलं कुठून हा मला प्रश्न पडला, कारण आता हे असं काही घडलं नाही, मी जे घडलं तुम्हाला ते सांगितलं.
हे घडलंय ते बीएलओच्या बाबत घडलं, वैयक्तिकरित्या तुमच्या बाबत काही बोलणी झाली, तुम्हाला काही त्यांनी सांगितलं, तुम्हाला काही फटकारलं, अशी माध्यमांमध्ये आणि शिवाय तिथे असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा चर्चा आहे.
नाही, मला फटकारायचं काही तसं कारण नाही, कारण मी माझं काम अतिशय प्रामाणिकपणे करतो, जे काही काम करतो ते. मुळात माझं काम हे चित्रपटाशी संबंधित जास्त असतं, तसा ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये मी नाहीच आहे जवळजवळ, त्याच्यामुळे ते तसं खडसायचं कारण नाही. हा एक फोटोचा फक्त तेवढं होतं, संघाच्या ह्याचा फोटो. हा
नेमकं त्या फोटोमुळे काही बोलणं झालं का? म्हणजे बोलणं इन the sense Raj ठाकरेंनी तुम्हाला त्या फोटोवरनं काही तुमच्याशी बातचीत केली का? कारण तिथे कार्यकर्त्यांमध्ये पण आणि माध्यमांमध्ये पण अशी एक चर्चा आहे की संघाच्या ज्या कार्यक्रम दरवर्षी जे संचलन होतं त्याचा एक फोटो तुम्ही पोस्ट केलात आणि त्याच्यावरनं तुमच्याशी काही चर्चा झाली, बातचीत झाली.
नाही नाही कसं आहे बघा, संघाच्या संचलनाचा फोटो मी आज नाही टाकत, मी स्वयंसेवक आहे, ते वर्षानुवर्ष ते होतात. हा आजचा फोटो या वर्षीच्या संचलनाचा बघितल्यानंतर हे जेव्हा सगळं सुरू होतं तर त्यावेळेला एकदम अचानकपणे अरे मला म्हणलं काय रे ते, आता ते त्यांची पद्धत आहे नाही का, एक सा-, साहेबांची स्टाईल आहे बघा, भाषण सुरू असताना पण ते, ते फोटो बघितला मी, ते म्हणलं काय, म्हणलं हो साहेब आहे, अरे काय चाललंय, काय करता तुम्ही, बस इतका साधा विषय होता. आणि त्याच्यानंतर लगेच ते नेक कट टू ते पुढं पुन्हा ते शाखाध्यक्ष यांच्या त्या बीएलओच्या विषयाला पुढे लागले. त्यामुळे ते मला खडसावलं, धमकवलं, कारण कारण खडसावतो धमकवतो कोणाला, जो चूक करतो तो. मुळात माझा प्रश्न आता तुम्हाला उलटा असा आहे की अतिशय महत्वाची बैठक पक्षाची गोपनीय अंतर्गत, जिथे मोबाईल फोन स्विच ऑफ करून देखील बाहेर ठेवायला लावले, एक पत्रकार, पोलीस बांधव असं कोणालाही तिथं आतमध्ये यायला अलाउड नव्हतं. त्या बैठकीमध्ये काय घडलंय हे बाहेर येऊन सांगितलं कोणी? म्हणजे आता माझा उलटा प्रश्न असा आहे की मी, कारण माननीय राजसाहेबांना सर्वाधिकार आहेत, ते बोलतात, हे काय मला एकट्याला नाही बोलले, जेवढे शाखाध्यक्ष होते त्या सगळ्यांनाच बोलले, तुमचं काम असं झालं पाहिजे, तुझं तसं झालं पाहिजे, तो सगळ्यांसाठी.
चिडले होते म्हणजे थोडक्यात इतरांवर.
नाही नाही, हा ॲग्रेशन चिडले नव्हते, त्यांचं काम परफेक्ट आणि योग्य झालं पाहिजे हा हट्ट होता, थोडे ॲग्रेसिव्ह होते, चिडलेले नव्हते. त्याच्यामुळे मग तिथं जे घडलं असत आणि हे बाहेर असं आलं, तर ह्याचा अर्थ जो माननीय राजसाहेबांनी प्रोटोकॉल दिला होता, जो आम्हाला आम्ही राजादेश मानतो, ज्याला आम्ही आदेश समजतो, तो आदेश कुणी मोडला? आणि जे पत्रकार नव्हे किंवा कोणालाही तिथली चर्चा नाही व्हायला पाहिजे होती, अशी चर्चा बाहेर कशी आली? आता हा प्रश्न मी आमचे पुण्यातले जे कोणी आदरणीय नेते, सरचिटणीस, कोर कमिटी सदस्य, वरिष्ठ जे असतील त्यांना शंभर टक्के विचारणार, कारण हा काय माझा एकट्याचा प्रॉब्लेम नाहीये. Ramesh Pardeshi हा खूप छोटा भाग आहे या सगळ्यामधला, परंतु ज्यांनी कोणी राजसाहेबांनी सांगितलं असताना देखील अशी बातमी बाहेर काढली, याचा अर्थ ते पक्षाशी बांधील नाहीये, ते पक्षाशी लॉयल नाही, डायरेक्ट असा अर्थ होतो ना. त्यामुळे हे तुमच्यापर्यंत कसं आलं, हे असं जे काय आलं ते मला म्हणजे अगदी अनपेक्षित आहे खरं तर. मी तुमच्या समोर तुमच्याशीच गप्पा मारत थांबलो होतो ना, आणि ज्यांची जशी जशी बैठक संपत होती तसे तसे साहेब त्यांना जायला सांगितलं. शाखाध्यक्ष घेतलं, शाखाध्यक्ष कोण, हे तुम्ही केलंय, तुमची लिस्ट आली, ओके, तुमची आली, ओ आले, तुमची नाही आली, सांगा का नाही आली, कारण द्या, बरं चला तुमचं झालं. मग उपविभाग ज्यांची ज्यांची बैठक होती त्यांना त्यांना खाली पाठवलं.
ओके, तुमच्यावर काही चिडलेलं नाही.
नाही, कारणच नाही, त्या फोटोचाच फक्त ते पण त्यांनी ते मिश्किलपणे आपलं म्हणलं, मिश्किलपणे ते घेतलं, चिडायचं काही कारण नाही.
माझ्यावर Raj Thackeray कुठल्याही पद्धतीने चिडले नाहीत किंवा रागवले नाहीत. एक फेसबुक पोस्ट होती आणि त्याच्यावरनं मिश्किलपणे राजसाहेब यांनी माझ्याशी संवाद साधला आणि ज्या बातम्या किंवा ज्या चर्चा आहेत त्या अत्यंत खोट्या असल्याचा दावा रमेश परदेशींनी केलाय. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.